हे आपल्या काय ॲक्टिव्हिटी होतात त्या.
तर सर्व रेडी होत आहेत, इथे रेडी आहेत आपल्यासाठी.
90% अनुदानावर शासनाचा हा प्रकल्प मिळालेला आहे.
कांदळवनामध्ये एक बेट आहे 30 एकराचं.
नंतर आहे ब्रुगेरा सिलेंड्रिका. त्यांचं हे सुरक्षित आश्रयस्थान आहे. मग वरून पडताना ती प्रेशरनी खाली पडते आणि मग तिथेच ती चिखलामध्ये.
अनोळखी माहिती आपल्याला इथे जवळून अनुभवता येते. आता पोहोचलो आहे काळिंजे बंदरावर आणि इथे स्कूटी लावली आहे आणि चलो let's go.
हे आपल्या काय ॲक्टिव्हिटी होतात त्या सगळ्या त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्याच्यावरती स्कॅनर नाही आहे एवढंच, बाकी सगळं आहे तो एकच आहे.
इथे रेडी आहेत आपल्यासाठी, बघूया कसा एक्सपिरियन्स असणार आहे. हे आहेत नासिर भाऊ आणि हे आहेत विक्रांत भाऊ, यांच्याबरोबर आज आपण चाललो आहे. तर सर्व रेडी होत आहेत निघण्यासाठी आणि ही स्पीड बोट आहे. भाऊ, ही किती वेळाची असते आपली ही?
पाऊण तासाची असते, 45 मिनिटाची फेरी असते.
45 मिनिटाची. आणि काय काय तुम्ही दाखवता, काय काय फिरवता?
आता आपण ह्याच्यामध्ये कांदळवनाबद्दल माहिती देतो बोटीतून फिरून आणि तिथल्या जैवविविधता माहिती आणि कांदळवनाचे काय महत्त्व आहे ते आम्ही याच्यातून सांगतो.
हां,
आणि हा प्रकल्प आहे महाराष्ट्र शासन वन विभाग, कांदळवन कक्ष आणि कांदळवन प्रतिष्ठान मार्फत राबवला जातो आणि इथे येणाऱ्या पर्यटकांना आम्ही कांदळवनाची माहिती देऊन बोटीतून फिरवतो.
अच्छा, बरं. ॲक्च्युली आज मी एकटाच आहे, यांना रिक्वेस्ट केल्यामुळे मला एकट्याला घेऊन चाललेत हे. अदरवाईज सॅटर्डे संडेला जनरली गर्दी असते, तेव्हा एक अंदाजे असा टायमिंग असतो की लोक तयार झाल्यावर?
टायमिंग भरती ओटीवर अवलंबून असतो.
अच्छा, ओटी असल्यावर हे पूर्ण खाली जातात.
ओटी मोठी ओटी असल्यावर बंदच असते, भरतीच्या वेळेलाच आपली होते.
अच्छा अच्छा. तर जनरली तुम्हाला इथे यायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा, त्याशिवाय येऊ नका, कारण मग रिस्क फॅक्टर वाढेल. सो कॉल करून आला तर यांच्यासाठी बेटर आणि तुमच्यासाठी बेटर. टोटल 8 लोकांचा ग्रुप असेल तर पॉसिबल आहे इथे, म्हणजे या बोटची कपॅसिटी 10 लोकांची, गाईड करणारे 2 माणसं आणि आपण 8 जणं, असं टोटल 10 जणं या बोटची कपॅसिटी आहे. आता हे भाऊ आपल्याला माहिती देतील.
नमस्कार, मी विक्रांत गोगरकर, कांदळवन सहव्यवस्थापन समिती काळिंजे अध्यक्ष आणि कांदळवन निसर्ग पर्यटन बचत गटाचा सदस्य.
महाराष्ट्र शासन वन विभाग कांदळवन कक्ष आणि कांदळवन प्रतिष्ठानमार्फत कांदळवन संवर्धन आणि उपजीविका निर्माण योजना प्रकल्प आमच्या गावामध्ये राबवला जातो आहे. या अनुषंगाने आम्ही इथे येणाऱ्या पर्यटकांना ह्या बोटीतून, म्हणजे आम्हाला 90% अनुदानावर शासनाचा हा प्रकल्प मिळालेला आहे, तर या बोटीतून फिरून आम्ही कांदळवनाबद्दल माहिती देतो येणाऱ्या पर्यटकांना आणि इथल्या निसर्ग संवर्धन निसर्गाची माहिती देतो आणि इथले जे काय जैवविविधता आहे त्याच्याबद्दल आम्ही माहिती देतो आणि ती पुढील माहिती आमच्या ज्या महिला आहेत त्या देतील आणि जे वॉटर्स आहे आपल्या इकडचं स्पेशली ते अनिसभाई आपल्याला त्याबद्दल माहिती देतील. आणि आमच्या गटामध्ये एकूण 7 सदस्य आहेत, 3 महिला आहेत आणि 4 पुरुष आहेत. अशी ही माहिती आम्ही इथे येणाऱ्या पर्यटकांना देतो.
नमस्कार, मी रेखा लोखंडे या गावची रहिवासी आहे. आपण इथे आल्याबद्दल आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या कोकणात व कोकण किनारपट्टीवर वसलेल्या छोट्याशा सुंदर निसर्ग लाभलेल्या काळिंजा गावच्या खाडीजवळ आहोत. आता आपण कांदळवनाची सफारी करतोय, पण म्हणतात ना कांदळवन म्हणजे काय? कांदळवन म्हणजेच हे मँग्रोव्ह व खारफुटी, खाऱ्या पाण्यामध्ये राहणारी वनस्पती आहे. ही वनस्पती आपण पाहिलीत नाही, चारी बाजूनी वनस्पती दिसते, ही सगळी मँग्रोव्हची आहे. पण म्हणतात ना मँग्रोव्हची झाडं आपण जंगलामध्ये बघितली तर नाही आहेत ना, जंगलातली झाडं बघितली तर नाही आहेत, पण निसर्गाने आपल्या ह्या काळिंजा गावाला एवढं सुंदर मँग्रोव्ह दिलेलं आहे ना, तर बघण्यासारखं आहे. तर जरूर तुम्ही सगळेजण इकडे मँग्रोव्ह बघण्यासाठी याच. पण म्हणतात ना काळिंजाला एक अशी एक खासियत दिलेली आहे, तशी ह्या कांदळवनामध्ये एक बेट आहे 30 एकरचं. मग त्या 30 एकरच्या बेटामध्ये ना नारळ, पोपळ, चिंचा, आंबा, काजू, फणस सगळं आहे. पण ते 30 एकरच्या बेटामध्ये एवढी वनस्पती आहे. ते समोर बघा नारळाची झाडं दिसत आहेत आपल्याला. पण म्हणतात तिथे एकेकाळी लोक, जुनी लोकं राहत होती. तिथे 2 घरं होती. त्या घरामध्ये राहून लोकं तिथे भातशेतीसुद्धा करायची, वाल, वांगी, टॅमॅटो वगैरे सगळी पिकवायची. पण म्हणतात आता जुनी लोकं काही राहिलेली नाही आहेत. ती सगळी इकडे तिकडे गेली, त्यांची मुलं बाळं इकडे कामानिमित्त आपली बाहेर गेलेली आहेत. पण काय म्हणतात ना, या गावाला, काळिंजा गावाला निसर्गाने दिलेली एक देणगी आहे. तसं त्या बेटामध्ये 11 गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत. बघा काहीतरी आपल्या काळिंजा गावाला दिलेलं आहे देणगी म्हणून, पण ती देणगी आपण जरूर बघायला या. आणि म्हणतात कांदळवन, एवढं सुंदर कांदळवन आहे. तर कांदळवनाच्या ज्या वनस्पती आहेत त्या 13 प्रकारच्या वनस्पती आपल्याकडे आढळतात त्या.
नमस्कार, मी सौ श्रुती अभिनय तोडणकर, काळिंजे निसर्ग पर्यटन गटाची अध्यक्षा. आता आमच्या सहकारणीने तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. म्हणजे आता थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे कांदळवन म्हणजे काय. आता कांदळवन म्हणजे काय तर तुम्हाला सगळ्यांना मॅनग्रोव्ह माहिती आहे, बरोबर? मॅनग्रोव्हला आपण मराठीमध्ये कांदळवन म्हणतो. आता हे जे तुम्हाला सगळा हा एरिया दिसतोय म्हणजे हा कांदळवनाचा एरिया आणि हा खाडीचा एरिया मिळून 190 हेक्टरचा एरिया आहे आणि त्याच्यामध्ये ते 30 एकरचं ते आपल्याला बेट आहे की ज्याची माहिती आपल्याला तुम्हाला ह्या सहकारणींनी सांगितलं आहे.
ठीक आहे. आता तुम्ही जाणून घेण्यासाठी आलेला आहात कांदळवन. आता कांदळवनाला आपण मॅनग्रोव्ह म्हणतो, शिवाय त्याला आपण खारफुटी पण म्हणतो. तर आता खारफुटी म्हणजे काय, तर जी खाऱ्या पाण्यात रुजते, जगते, वाढते तिला आपण खारफुटी म्हणतो. ठीक आहे. आता हे जे तुम्हाला सगळं जंगल दिसतंय हे सगळं खारफुटीचं जंगल आहे. आता आपल्याकडे जवळजवळ 13 प्रकारच्या स्पीशीज आढळतात कांदळवनाच्या. ठीक आहे. 13 प्रकारच्या स्पीशीज आढळतात कांदळवनाच्या. त्यातली ही पहिली आपल्याला समोरची गोल पानांची दिसतेय, तिला आपण सोनेरेशिया अल्बा म्हणतो आणि मराठीमध्ये आपण तिला पांढरी चिपी म्हणतो.
अच्छा.
हा, आता एक लक्षात घ्या, ह्यांचे बॉटनिकल नेम ना बरेच मोठे मोठे असतात, पण त्यांची जी मराठी नावं असतात ती मराठी नावं झाडाच्या पानावरून, फुलावरून, फळावरून दिली गेलेली असतात. आता तिला आपण सोनेरेशिया अल्बा म्हणतो, मराठीमध्ये पांढरी चिपी. तर पांढरी चिपी का म्हणतो तिला, तर ह्याचं जे फूल असतं ते पांढऱ्या रंगाचं असतं म्हणून तिला पांढरी चिपी म्हणतात. आता आपण जर ह्या झाडाचं फळ बघितलं तर हे फळ पूर्ण चांदणीच्या आकारामध्ये, जणू जसा पेढा कसा ठेवलेला आहे पूर्ण स्टार शेपमध्ये पेढा कसा ठेवलेला आहे तशी त्या फळाची रचना असते. ते फळ पूर्णपणे तयार झालं का त्याला सफरचंदासारखा सुगंध येतो, म्हणून त्याला मँग्रोव्ह ॲपल म्हणतात त्या फळाला. ते फळ आपण खाऊ शकतो, त्या फळाचं आपण लोणचं देखील करतो. आता आपण ह्या झाडाला महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्य कांदळवन वृक्ष म्हणजे स्टेट मँग्रोव्ह ऑफ ट्री म्हणून डिक्लेअर केलेला आहे सोनेरेशिया अल्बाला. ठीक आहे. आता आपण ही सोनेरेशिया अल्बाची एक स्पीशीज बघितली, त्यातलीच दुसरी आहे सोनेरेशिया अपेटाला, जिला आपण मराठीमध्ये सोनचिपी म्हणतो. ठीक आहे. आता ह्यातलीच तिसरी स्पीशीज आहे, तिला आपण ॲव्हिशिनिया मरीना म्हणतो आणि मराठीमध्ये आपण तिला तिवर म्हणतो. आता ह्या झाडाची जर आपण रचना बघितली तर पानं एकदम छोटीशी, आपला कढीपत्ता कडुलिंबाची जशी पानं असतात तशी ह्या झाडाची पानं असतात. आता ह्या झाडाचा उपयोग काय आहे, तर पूर्वी लोक त्या बेटावरती शेती करायला जायची आणि संध्याकाळी रिटर्न येताना त्या पानाचा ओझ्याच्या ओझ्या बांधून घरी घेऊन यायचे. मग ते कशासाठी घेऊन यायचे की बघा, ज्यांच्याकडे कोणाकडे गाई म्हैशी दूध देणाऱ्या असतील त्यांना जर हा पाला खाऊ घातला तर जिथे 1 लिटर गाई म्हैस दूध देणारी असेल तिथे 1.5-2 लिटर एकदम सहज दूध द्यायची. इतकं पौष्टिकता ह्या पाल्यामध्ये आहे. पण आता आपण ह्या झाडांना तोडून मोडून देत नाही आहोत, कारण की आपला प्रकल्पच काय आहे, महाराष्ट्र शासन वन विभागाअंतर्गत कांदळवन कक्ष आणि कांदळवन प्रतिष्ठान मार्फत कांदळवन संवर्धन आणि उपजीविका निर्माण योजना, म्हणून आपण ह्या झाडांना तोडून मोडून देत नाही आहोत. ठीक आहे. आता चौथी स्पीशीज आहे सोनेरी ॲव्हिशिनिया ॲफिसिनालिस, जिला आपण मराठीमध्ये भारतीय तिवर म्हणतो.
ह्या ज्या चार टाईप्सच्या ज्या स्पीशीज आहेत त्यांची मुळं ही जमिनीच्या विरुद्ध दिशेने वाढलेली असतात, की जेणेकरून आता आपण ती जमिनीच्या विरुद्ध दिशेने का बरं वाढलेली असतील? आता आपण सर्वसाधारण जी झाडं बघतो त्या झाडांची मुळं कशी खाली खोलवर जमिनीमध्ये पसरलेली असतात आणि मुळांचं कार्य काय असतं की जेणेकरून जमिनीतून पाणी शोषून घेऊन वरती झाडांना पोहोचवण्याचं काम ही ती मुळं करत असतात. पण आता ही झाडं जमिनीच्या विरुद्ध दिशेने वाढलेली असतात, तर त्याचं कारण मी आता तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की जी खाऱ्या पाण्यात रुजतात, जगतात, वाढतात त्यांना आपण खारफुटी म्हणतो. तर आता खारं पाणी तर झाडांच्या वाढीला उपयोगी नाहीये ना, कारण की हे तर सगळं खारं पाणी आहे. पण तरी पण आपल्याला ही सगळी खाऱ्या पाण्यावरती झाडं वाढलेली दिसतात. मग त्याचं कारण हे आहे की ही जी मुळं आपल्याला दिसतायत जमिनीच्या विरुद्ध दिशेने म्हणा किंवा जी जमिनीच्या वरून खाली जमिनीचा आधार घेण्यासाठी आलेली आहेत म्हणा, ह्या सगळ्या झाडांच्या मुळांचं कार्य हेच आहे की पाणी शोषून घेताना हे खारच पाणी शोषून घेतात, मुळांद्वारे ते पाणी फिल्टर करतात आणि मग गोडं पाणी वरती झाडांना ट्रान्सफर करत असतात. म्हणजे थोडक्यात काय तर खाऱ्या पाण्यात राहूनही गोड्या पाण्यावर जगणाऱ्या ह्या सगळ्या वनस्पती आहेत. म्हणून तर आपण फक्त लांबून बघतो की हे खाऱ्या पाण्यावरती सगळं वाढलेलं जंगल आहे, पण ते कसं वाढलेलं आहे हे कोणाला माहितीच नसतं, की जेणेकरून पाणी फिल्ट्रेशन करण्याचं काम ही ती मुळं करत असतात. मुळांद्वारे पाणी फिल्टर करतात आणि मग गोडं पाणी वरती झाडांना ट्रान्सफर करत असतात. तर आता आपण ह्या चार टाईपच्या स्पीशीज बघितल्या. आता त्याच्या पुढच्या ज्या स्पीशीज आहेत त्यांची मी तुम्हाला नावं सांगते. थोडक्यात काय तर रायझोफोरा म्युक्रोनेटा, जिला आपण मराठीमध्ये पिवळा कांदळ बोलतो. तिला पिवळा कांदळ ह्याकरिता म्हणतो की तिच्या झाडाची ज्या पानाची शीर असते, मागची शीर, ती साधारण पिवळ्या रंगाची असते, म्हणून तिला पिवळा कांदळ म्हणतात. नंतर आहे ब्रुगेरा जिम्नोरायझा, जिला आपण मराठीमध्ये मोठा झुंबर म्हणतो. मोठा झुंबर ह्याकरिता म्हणतो की तिचं जे फूल असतं ते फूल आपलं शोचं जे झुंबर असतं, लाईटचे जे शोचे झुंबर असतात त्या टाईपचं ते फूल असतं, म्हणून तिला मोठा झुंबर म्हणतात. नंतर आहे ब्रुगेरा सिलेंड्रिका, जिला आपण मराठीमध्ये छोटा झुंबर म्हणतो. नंतर आहे सिरीज ऑफ तगल, जिला आपण मराठीमध्ये किरकिरी म्हणतो. ह्या ज्या चार टाईप्सच्या ज्या स्पीशीज आहेत ह्या स्पीशीज स्वतःची रोपटं ही स्वतः झाडावर तयार करत असतात. म्हणजे थोडक्यात काय तर त्यांच्या ज्या कंदिका असतात, म्हणजे त्या दिसताना आपल्याला शेंगेसारख्या दिसतात, पण आता आपण शेंग नाही म्हणणार त्याला. आता आपण शेंग म्हटलं की कसं त्याच्यामध्ये बी येते. थोडक्यात काय तर सगळ्यांना शेवग्याची शेंग माहिती आहे, चवळीची, गव्हाची शेंग, त्याच्यामध्ये बी असते. तर त्या कंदिकांमध्ये बी नसून ते पूर्णपणे तयार झालेलं एक रोपटं असतं. म्हणजे त्या झाडांचं वैशिष्ट्यच असं असतं की ती झाडं स्वतःची रोपटी ही झाडावरच तयार करत असतात. मग ती पूर्णपणे ह्या वातावरणाशी पूर्णपणे अनुकूल झाली, एकरूप झाली, एक मॅच झाली, म्हणजे पूर्णपणे मॅच्युअर झाली का मग ती झाडं ती कंदिका खाली सोडतात.
आणि जेव्हा ती कंदिका खाली सोडते तेव्हा ती विचार करत नाही की खाली चिखल दलदल आहे की पाणी भरलेलं आहे. समजा चिखल दलदल असेल तर वरून पडताना ती प्रेशरनी खाली पडते आणि तिथे चिखलामध्ये रुजून दुसरी झाडं तयार होतात. आणि समजा जर पाणी भरलेलं असेल तर ती पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून इतर ठिकाणी ती रुजून जातात. म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या झाडांना लावावं लागत नाही, ह्यांची ही नैसर्गिकरित्या ही वाढ होत असते. ठीक आहे. आता आपल्या झाल्या 4 टाईप, 8 प्रकारच्या स्पीशीज झाल्या. त्याच्या पुढच्या ज्या स्पीशीज आहेत, ॲकॅन्थिस एलिसिफोलियस, जिला आपण मराठीमध्ये काटेरी मरांडी म्हणतो. नंतर आहे एक्झाकारिया आगालोचा, जिला आपण मराठीमध्ये हुर्या म्हणतो. नंतर आहे सिरीज ऑफ तगल, आपलं सॉरी साल्वाडोरा पॅरिसिका, जिला आपण मराठीमध्ये मिसवाक म्हणतो. आता मिसवाक म्हणजे आपलं जे टूथपेस्टमधलं आपण जे मिसवाक वापरतो ना, ते मिसवाक. आता ते मिसवाकचं जे फळ आहे ते फळ कोकिळ ह्या पक्षीला खूप आवडतीचं तिचं फळ आहे, पण ते फळ इतर पक्ष्यांनी खाल्लं. आता बघा, आपण समजा एखाद्या पक्षाचा फोटो काढायला जातोय, पुढे पुढे जातोय, पण ते पक्षी कसे भुरकन उडून जातात पुढे आपण गेलात तर. पण ते फळ जर पक्ष्यांनी खाल्लं तर त्यांना नशा होते आणि जर त्या पक्ष्यांच्या आपण बाजूने जरी गेलात ना तरी त्यांना काही समजत नाही. थोडक्यात काय, ते पक्षी नशिले होतात ते फळ खाऊन. पॅरासिका साल्वाडोराचं जर ते फळ खाल्लं तर ते फळ खाऊन पक्षी नशिले होतात. आणि शेवटची स्पीशीज आहे एझिसिरियस कॉर्निक्युलेटम, जिला आपण सुगंधी मिरची म्हणतो. आता तिला सुगंधी मिरची का म्हणतो, तर तिचं जे फूल असतं ते फूल इतकं सुगंधी असतं की तिच्यावरती मधुमक्षिका पालन हा व्यवसाय केला जातो आणि तिचं जे फळ आहे ते मिरचीसारखं असतं. आता आपण जर रायझोफोराचं किंवा एझिसिरिस कॉर्निक्युलेटमचं, सॉरी सिरीज ऑफ तगलचं, ह्याचं ज्या ह्या स्पीशींची जर आपण कंदिका बघितली तर ती सरळ कंदिका असते, म्हणजे थोडक्यात शेंगेसारखीच असते. तर एझिसिरिस कॉर्निक्युलेटम ह्याची जी कंदिका असते ती मिरचीसारखीच असते, म्हणजे तिचा सेपच मिरचीसारखा असतो, म्हणून तिला सुगंधी मिरची म्हणतात. म्हणजे फुलाला सुगंध खूप सुंदर असतो म्हणून सुगंधी, आणि तिची प्रोपॅगुल ही मिरचीसारखी असते म्हणून मिरची, सुगंधी मिरची. तर आता हे कांदळवन आहे, हे कांदळवन आपल्या जीवनामध्ये किती आणि का महत्त्वाचं आहे हे थोडक्यात आता आपण जाणून घेऊया. आता तुम्हाला हे कांदळवन दिसतंय बघा, आतमध्ये किती घनदाट दिसतंय आपल्याला, बरोबर, जेणेकरून आतमध्ये आपण कोणीच शिरू शकणार नाही. तर हा माशांचा ब्रीडिंग ग्राउंड आहे की जेणेकरून जेव्हा भरती असते तेव्हा मोठी मच्छी ही आतमध्ये जाऊन आपली अंडी देते. म्हणजे आतमध्ये छोटे छोटे पॉन्ड पण आहेत की जेणेकरून तिने जी दिलेली अंडी असतात ती आतमध्ये पूर्णपणे सेफ राहू शकतील. म्हणजे थोडक्यात काय, तर छोटे छोटे खेकडी, कोलंबी, मासे, माशांची अंडी हे त्यांचं हे सुरक्षित आश्रयस्थान आहे, छोटी नर्सरी आहे त्यांची ही.
आणि एकदा का अंड्यांमधून छोटे छोटे मासे बाहेर आले का ते छोटे छोटे मासे ग्रुप ग्रुपनी आपल्याला किनाऱ्या किनाऱ्यालगत ते खेळताना दिसतात. आणि जेव्हा ते मोठे होतात तेव्हा ते आपल्या समुद्राचे मासे समुद्रात राहतात, खाडीतले मासे हे खाडीला राहतात. म्हणजे सांगण्याचा उद्देश तुम्हाला हाच की 70 ते 80% मासेमारी ही ह्या कांदळवनावरती पूर्णपणे डिपेंड आहे. जिथे कुठे जास्त कांदळवन असेल तिथे तुम्हाला मच्छी, खेकडी, कोलंबी म्हणजे थोडक्यात सी फूड हे तुम्हाला जास्त खायला भेटणार. ठीक आहे. आता आपण जाणून घेऊया ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमानामध्ये वाढ. आता जर आपण बघितलं तर त्याच्यामधला कार्बन डायऑक्साईड हा घटक आहे. हा घटक इतर वनस्पतींपेक्षा म्हणजे आपल्या जंगलातल्या म्हणा किंवा आपल्या बाग बगीच्यातल्या म्हणा, इतर वनस्पतींपेक्षा 4 ते 5 पटीपेक्षा जास्त कार्बन डायऑक्साईड ही कांदळवनाची झाडं शोषून घेतात. म्हणून ह्यांना आपण कार्बन बँक किंवा कार्बन सिंक म्हणतो कांदळवनांच्या झाडांना, कारण की ते कार्बन डायऑक्साईड हा शोषून घेऊन ठेवतात. ठीक आहे. आता आपण जाणून घेऊया एक मोठा उद्देश म्हणजे काय माहितीये, जो आपण म्हणतो सुनामीचा, म्हणजे त्याच्यामधल्या ज्या लाटा असतात, सुनामीच्या ज्या लाटा असतात त्या लाटा ज्या प्रेशरनी वाहत येणाऱ्या ज्या एकदम सुनामीच्या प्रेशरनी लाटा येतात त्यांना अडवण्याचं काम हे कांदळवन करत असतं. किंवा ज्या नैसर्गिक चक्रीवादळाच्या ज्या वाहत येणारा जो वारा असतो त्यांना अडवण्याचं काम हे कांदळवन करत असतं. म्हणजे बघा, जी 26 डिसेंबर 2004 रोजी जी सुनामी झाली होती त्याच्यामध्ये 14 देशांना त्याचा भरपूर प्रमाणात फटका भेटला. की जेणेकरून आता आपण विचार करूया की जर आपल्या गावाला हे दोन्ही बाजूने कांदळवन नसतं तर समुद्रातनं सुनामीच्या लाटा वाहत आल्या असत्या आणि आपल्या गावामध्ये शिरून आपलं मानवी जीवन सगळं उद्ध्वस्त केलं असतं. पण दोन्ही बाजूने हे कांदळवन असल्या कारणाने जे गावामध्ये शिरणारं पाणी होतं ते गावामध्ये न शिरता आपल्या वाड्यांपर्यंतच म्हणजेच बॉर्डरपर्यंत हे थांबलं गेलं. म्हणजे थोडक्यात काय, ही आपल्या गावाला सुरक्षित तटरक्षक भिंत आहे की जेणेकरून येणाऱ्या सुनामीपासून किंवा येणाऱ्या चक्रीवादळापासून आपल्या गावाचं पूर्णपणे संरक्षण करते. ठीक आहे. आता आपण बघणार आहोत की आपल्याकडे पक्षी सुद्धा दिसतात. म्हणजे कसं माहितीये, हे जे आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हे मासे वगैरे आहेत, तर हे मासे खाण्यासाठी हे पक्षी सगळे आपल्याकडे दिसतात की जेणेकरून जवळजवळ 20-25 प्रकारचे पक्षी आपल्याकडे वेटलँडचे दिसतात, की जेणेकरून 5 प्रकारचे बगळे आहेत. म्हणजे ग्रेट इग्रेट म्हणजे मोठा बगळा, इंटरमिडिएट इग्रेट मध्यम आकाराचा बगळा, लिटिल इग्रेट छोटा बगळा, नंतर आहे कॅटल इग्रेट ज्याला आपण गाय बगळा म्हणतो, नंतर आहे वेस्टर्न रीफ इग्रेट ज्याला आपण पश्चिम किनारपट्टीवरील बगळा म्हणतो, नंतर आहे ग्रे हेरॉन ज्याला आपण राखी बगळा म्हणतो आणि तो आपल्या वेटलँडवरचा सगळ्यात मोठा पक्षी तो आहे. नंतर आहे 5 प्रकारचे किंगफिशर की पहिला आहे कॉमन किंगफिशर, त्याला आपण सामान्य खंड्या म्हणतो, म्हणजे तो सगळ्यात छोटा पक्षी आपल्या वेटलँडवरचा आहे. आणि दुसरा आहे ब्लॅक कॅप किंगफिशर, ज्याला आपण काळ्या टोपीचा खंड्या म्हणतो. नंतर तिसरा आहे पाईड किंगफिशर, ज्याला आपण कवड्या खंड्या म्हणतो. चौथा आहे ओरिएंटल ड्वार्फ किंगफिशर, ज्याला आपण ओडीकेप म्हणतो, जो त्याला मराठीमध्ये आपण तिबोटी खंड्या म्हणतो, जो आपला रायगड जिल्ह्याचा जिल्हा पक्षी आहे. आणि पाचवा आहे व्हाईट थ्रोटेड किंगफिशर, ज्याला आपण पांढऱ्या छातीचा खंड्या म्हणतो. ठीक आहे. नंतर आहे ब्लॅक हेडेड आयबीस, ज्याला आपण काळ्या डोक्याचा शराटी म्हणतो. नंतर आहे रेड शँक, जिला आपण लाल सुरमा म्हणतो. नंतर आहे ग्रीन शँक, ज्याला आपण हिरवा सुरमा म्हणतो. नंतर आहे फ्लोअर, नंतर आहे सँड पायपर. ह्या टाईपचे पक्षी आपल्या इथे सगळे दिसतात.
नमस्कार, मी अनिस फणसोपकर, ह्या कालिंजा गावाचा रहिवासी आणि कांदलवन पर्यटन गटाचा सदस्य आहे. आणि त्याचबरोबर मासेमारी हे माझा व्यवसाय आहे ह्या खाडीत कालिंजात. आणि त्याचबरोबर मी या गटातही काम करतो बोट चालवण्याचा. तर मी तुम्हाला एक आमच्या खाडीत वाटर आहे ज्याला ऊद मांजर म्हणतात आणि दुसरा प्राणी आहे गोल्डन जॅकल. हे आपले हे कांदलवनात निश्चिंत असे दिसूनच येतात ना, असं नाही, पण जो वॉटर आहे ऊद मांजर ज्याला आम्ही म्हणतो तो कधी ते कधी दिसतो, असं नेहमीच ते नाही दिसत. आपल्या बरेच पर्यटकांना कधी दिसलाय कधी नाही दिसलाय, इच्छुक ते बघायसाठी येतात. पण त्याची खासियत मी सांगतो तुम्हाला. त्याची खासियत अशी आहे की तो एक पहिले बात ते इंडिकेटर आहे. आता इंडिकेटर कसला तोही मी सांगता. जिथं तो सापडतो ना ती खाडी किंवा तो पाणी स्वच्छ समजायचा. हे मी सोडवून देतो तुम्हाला कशा कारण मी सांगितलं, कारण त्याचा खाना बोलल्यानंतर जास्तीत जास्त घाण, आणि जसे कुसलेले मासे असतील किंवा खराब लागलेले मासे ज्याला मार लागलेला असतो ते मासे खातो तो. आणि फ्रेश मासा लय कमी खातो. आणि पहिला शिकार त्यांचा तो खराब लागलेले मासे, आमच्या जालेतही लागलेले मासे ते खातो, नाही असं नाही. म्हणजे ह्याच्यावरनं काय होतं माहिती आहे, दिसून येतो की जिथं तो घाण साफ करतो म्हणजे त्याला ते घाण ते आवडतच नाही. जिथं घाण असेल त्या खाडीत तुम्हाला त्या पाण्यात तो सापडणारच नाही. कधी तो सापडला तो समजायचा ती एरिया क्लीन आहे. म्हणून ती ऊद मांजराची खासियत आहे. त्याचे दर्शन करायसाठी बरेच पर्यटक येतात, पण काय लोकांना दर्शन होतं काय लोकांना नाही होत. म्हणून तुम्ही या, कधी तुम्हाला दर्शन झाले आम्ही करवून देऊ, प्रयत्न तर करूच, निश्चिंत दिसेलच तुम्हाला.
धन्यवाद.
या चौघांनी पण इतकी छान माहिती दिली आणि ॲक्च्युली हे सगळे पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर आलेत, सो यांना मानलं पाहिजे. तुम्ही एक दाद दिली पाहिजे यांना. इकडे तुम्ही हरिहरेश्वर, दिवेआगार, मुरुड, जंजिरा वगैरे कोणत्याही साईडला येत आहे, फार अंतर नाही आहे तिथून इथे. हरिहरेश्वरपासून एक 5-10 मिनटं पूर्वी एक काळिंजे गाव लागतं, तिथेच आहे हे. सो नक्की व्हिजिट करा इथे. आपण म्हणतो गव्हर्नमेंट काय करत नाही करत नाही, पण इथे येऊन मला एक तरी पोचपावती छान मिळाली आहे की इथल्या गावकऱ्यांसाठी, इथल्या या आपल्या लोकल गावातल्या सगळ्या महिला भगिनी असू द्या, पुरुष मंडळी असू द्या, यांच्यासाठी छान योजना राबवली आहे. आणि इथल्या काळिंजे गावाच्या म्हणजे जी इथल्या काळिंजे गावाची जी ग्रामपंचायत वगैरे त्यांच्या सपोर्टमुळे आणि गव्हर्नमेंटच्या सपोर्टमुळे यांना हे पॉसिबल झालं आहे. इथे यांना उद्योगधंदा चालू झाला आहे यांच्यासाठी. आणि यांचा उद्योगधंद्यापेक्षा जास्त आपल्याला खूपच अनोळखी माहिती आपल्याला इथे जवळून अनुभवता येते, जवळून मिळते. त्यासाठी नक्की भेट द्या. आणि किती किती छान यांनी माहिती दिली, इतकं म्हणजे बरेच प्रोफेशनल लोकं पण नाही बोलू शकत, मलाही अजून बोलता नाही तितकं छान, इतकं हे सर्व इथे म्हणतायत. सो नक्की इथे व्हिजिट करा, खूप खूप छान ठिकाण आहे हे. आणि यांच्यामार्फत निसर्ग संवर्धनाचं इतकं छान काम होतं इथे, त्यामुळे गव्हर्मेंट आणि या सर्व टीमला खूपच यांचे आभार, खूपच धन्यवाद. इथे तुम्ही जर येणार असाल तर फक्त ही निसर्गप्रेमींसाठी जागा आहे. तुम्ही म्हणाल की फक्त बोट राईडसाठी येतो आम्ही, फिरायला येतो आहे, तर तुमची गरज नाही आहे इथे. ज्यांना खरंच निसर्गाविषयी प्रेम आहे, हे सर्व जाणून घ्यायचं आहे, या सगळ्याची उत्सुकता आहे, त्यांच्यासाठी ही जागा आहे. नक्की व्हिजिट करा. बोला चालेल.
हे आहे रायझोफोरा म्युक्रोनटाचं झाड. ह्याला फूल येतं, हे पांढऱ्या रंगाचं असतं आणि त्याचं जर आपण फळ बघितलं तर हे पहा, हे त्याचं फळ आहे. हे चिकूच्या आकाराचं दिसतंय आपल्याला, हे फळ आहे आणि ह्याच्यातून ही कंदिका आलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय तर शेंग. आम्ही पण सुरुवातीला शेंगच म्हणायचात, पण कसं शेंग म्हटलं की त्याच्यामध्ये बी येते, बरोबर. तर ह्याच्यामध्ये बी नसून हे पूर्णपणे तयार झालेलं एक रोपटं आहे. म्हणजे ह्या झाडांचं वैशिष्ट्यच असं असतं की ही झाडं स्वतःची रोपटं ही झाडावर तयार करत असतात. तर झालं ना का मग ती कंदिका खाली गळते.
हां,
आता पूर्ण मॅच्युअर कसं होतं तर ते फळ दिसतंय आपल्याला, फळ दिसतंय आणि ती प्रोपॅगुल आहे, त्याच्या मधोमध एक येल्लो कलरची रिंग तयार होते.
अच्छा,
आता हे फळ दिसतंय आपल्याला, हे फळ आणि ही प्रोपॅगुल, ही कंदिका, ह्याच्या मधोमध एक येल्लो कलरची रिंग तयार होते की समजायचं हे कंदिका पूर्णपणे तयार झालेली आहे.
हां, ओके,
मग ती पूर्ण तयार झाली ना का ते झाड ती कंदिका अलगद खाली सोडतं. मग जेव्हा सोडतं तेव्हा ती विचार करत नाही की खाली चिखल दलदल आहे की पाणी भरलेलं आहे.
ओके.
समजा चिखल दलदल असेल तर वरून पडताना ती प्रेशरनी खाली पडते. बघितलं तर बघा एका पॉइंटेड दिसते आपल्याला ती कंदिका खाली.
मग वरून पडताना ती प्रेशरनी खाली पडते आणि मग तिथेच ती चिखलामध्ये ती पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून इतर ठिकाणी मग ती रुजून जाते.
म्हणजे नॅचरली त्याचं जे टोक आहे ते असं आहे की खाली पडल्यावर ऑटोमॅटिकली जमिनीमध्ये रुजते आणि मग त्याच्यानंतर अजून मॅनग्रोव्हची वाढ होते. अदरवाईज अशी आता जसं भरती आहे तर वाहून जाऊन मग कुठेतरी रुजते.
हे जे आपण रायझोफोरा म्युक्रोनाटाचं जे झाड बघतोय तर हे झाड एक इंडिकेटर आहे. तर इंडिकेटर कसं आहे, तर आपण सुरुवातीची जी झाडं बघितलीत, सोनेरेशिया अल्बा, सोनेरेशिया अपेटाला, एव्हिशिनिया मरीना आणि एव्हिशिनिया एफिसिनालिस, ह्या झाडांची मुळं आपल्याला जमिनीच्या विरुद्ध दिशेने दिसली की जेणेकरून आपण त्यांना न्यूमॅटोफोर्स म्हणजेच ब्रिदिंग रूट्स आणि मराठीमध्ये आपण त्यांना श्वसन मुळे म्हणतो. तर ह्या झाडांची जर आपण मुळं बघितलीत, रायझोफोरा म्युक्रोनाटा ह्या जर झाडाची आपण मुळं बघितलीत तर ह्या झाडाची मुळं बघा वरून खाली जमिनीचा आधार घेण्यासाठी आलेली आहेत. उदाहरणार्थ आपल्याला सगळ्यांना वडाचं झाड माहिती आहे. वडाच्या झाडाच्या पारंब्या कशा वरून खाली जमिनीचा आधार घेण्यासाठी आलेली असतात, तशी ह्या झाडाची मुळं आपल्याला दिसत आहेत. तर इंडिकेटर कसं काय आहे, तर जिथपर्यंत ह्या झाडाची मुळं असतात तिथपर्यंत हे हायटाईडचं पाणी भरतं. हे म्हणून हे झाड एक इंडिकेटर आहे. आणि जर तुम्ही नीट निरीक्षण करून बघितलं तर ह्या झाडाची पानं बघा आकाशाच्या दिशेने वरती वाढलेली दिसत आहेत आपल्याला. जणू एखाद्याला फुलपुष्पगुच्छ कसा द्यावा किंवा कमळाचं फूल, त्या टाइप्समध्ये आपल्याला ही पानं दिसत आहेत. तर त्याचं कारण काय आहे, तर त्याचं कारण हे आहे की समजा एखाद वेळेला आता मी तुम्हाला मगाशी म्हटलं की जिथपर्यंत ह्या झाडाची मुळं असतात तिथपर्यंत हे हायटाईडचं पाणी भरलं जातं. आता समजा एखाद वेळेस पाण्याची पातळी वाढली असेल आणि हे पाणी त्या झाडांच्या पानांच्या वरती गेलं असेल तर ती झाडं ती पानं कालांतराने गाळून काढतं. म्हणजे थोडक्यात काय, तर ही त्याची लेवल ही वाढवत नेतं. पण ही एकमेव स्पीशीज अशी आहे की तिचा जर पाण्याशी संपर्क आला की ती झाडं ती पानं कालांतराने गाळून काढतं, त्याला बाकी फरक पडतो.
इथल्या काळिंजे ग्रामपंचायतीमधले हे नासिर फणसोपकर भाई आहेत. तर हे इथे म्हणजे इथल्या लोकांचं जनजीवन मासेमारीवर वगैरे पण चालतं. तर कोणते कोणते मासे इथे सापडतात त्याची जरा हे माहिती देत आहेत. कोणते सापडतात भाऊ?
आमच्या इकडे ग्रुपवर म्हणजे हे भेटतं, कोमट वगैरे भेटतं. त्याच्यानंतर तांबस, बोईची मच्छी भेटतं. त्याच्यानंतर क्रॅप म्हणजे खेकडे भेटतात.
खेकडे भेटतात.
मोठा ग्रीन क्रॅपर असतं तो एक भेटतं. शिवले, त्याच्यानंतर कालवं झाली ते एक भेटतं. बरेच असे जीविका भेटतात आपल्या इकडे.
कालवं माझं फेवरेट आहे. तर हे सगळं इथे या आजूबाजूच्या परिसरामध्ये सापडतं आणि याच्यावर यांची उपजीविका होते. जसं आता या ताई होत्या, हे दादा होते, यांचं आता तुमच्या इथे येण्यावर यांची उपजीविका जशी चालते तसं यांची काही जणांची मासेमारीने चालते.
तर खरंच खूप छान जागा आहे ही, नक्की इथे भेट द्या नक्की. आणि ड्रोन शॉट वगैरे कसे वाटले, हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. इथे यांचा नंबर आणि तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन वगैरे काही हवं असेल मी डिस्क्रिप्शनमध्ये तर देतोच आहे, अदरवाईज तुम्ही डायरेक्ट मला फेसबुकवर, इंस्टाग्रामवर कुठेही मेसेज वगैरे करू शकता. चला भाऊ, thank you. चला भेटूया नक्की.